बिग बॉसच्या घरातून आठव्या आठवड्यात वाईल्ड कार्ड स्पर्धक म्हणून आलेला संग्राम चौगुले यानं एक्झिट घेतली आहे. कॅप्टन्सी उमेदवारीच्या टास्क दरम्यान त्याच्या हाताला दुखापत झाली होती, त्यामुळे त्याला घरातील कोणतंही काम करता येणार नव्हतं. याशिवाय तो टास्कमध्ये देखील सहभागी होऊ शकला नसता. त्यामुळे संग्रामला आरोग्याची काळजी घेण्यासाठी घराचा निरोप घ्यावा लागला आहे. बिग बॉसच्या घराबाहेर आल्यानंतर संग्रामनं त्याची पहिली पोस्ट शेअर केली आहे. मला झालेल्या काही गंभीर दुखापतीमुळे घरातून बाहेर जावं लागतंय. तुम्ही आजपर्यंत जे प्रेम दिलं ते मी माझ्याबरोबर घेऊन जात आहे. तुम्हा सर्वांचं प्रेम मला लवकरच रिकवर व्हायला मदत करेल. बिग बॉसच्या घरात खेळताना तुम्ही सर्वांनी मला भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. संग्राम घराच्या बाहेर गेलेला आहे, मात्र आता बिग बॉसच्या घरातून कोण बाहेर जाणार यावर चर्चा सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Radiomarathीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका.